कोपरगाव तालुक्यातील मढी, कोळगावपाटी, देर्डे, चांदेकसारे तसेच पूर्व भागातील अनेक गावातील परिसरात सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी रात्री तब्बल चार ते पाच अज्ञात ड्रोन आकाशात घिरट्या घालताना दिसले. रात्रीच्या शांत अंधारात अचानक आकाशात चमकणाऱ्या या ड्रोनमुळे संपूर्ण परिसरात भीती, गोंधळ आणि दहशतीचं सावट पसरलं आहे. रात्री अकरा वाजेच्या सुमारास हे ड्रोन वर आल्याचे पाहताच गावकरी घाबरून घराबाहेर रस्त्यावर जमा झाले. गावभर चर्चा सुरू झाली. चोरीसाठी टोळीची पाहणी सुरू आहे का? गुन्हेगारी टोळ्यांचा डाव आहे का? की गुप्त तपासणीसाठी हे ड्रोन फिरवले गेले? याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम असून पोलिसांनी या घटनेचा सखोल तपास करून सत्य माहिती समोर आणून संबंधित विनापरवानगी ड्रोन उडवणाऱ्या व्यक्तींविरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी समोर येत आहे. गेल्या आठवड्यात देखील चांदेकसारे परिसरात असेच अज्ञात ड्रोन फिरत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे पोलीस प्रशासनाने आता तरी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे.
नमस्कार. आता साडे अकरा वाजले, नाही, अकरा वाजले जवळजवळ आणि आज साडेआठ वाजेपासून आमच्या मढी बुद्रुक गावामध्ये चार ते पाच ड्रोन आकाशात घिरट्या मारताय आणि पोलीस स्टेशनला आम्ही फोन केलेला आहे आणि सर गावाला पण व्हॉट्सअपद्वारे, सोशल मीडियाद्वारे जागृत केलं आहे. तरी गावामध्ये खूप घबराटीचं वातावरण आहे. तरी पोलीस प्रशासनाला आणि यांना गृह विभागाला अत्यंत कळकळीची विनंती आहे की मागं नाशिक भागामध्ये माळसाकोरे, सायखेडा, चांदोरी, चाटोरी या भागामध्ये ड्रोनद्वारे अशीच रेकी करून भरपूर चोरीच्या दरोड्याच्या घटना घडल्या आणि त्या अनुषंगाने आज आमच्या मढी बुद्रुक गावावर खूप असे चार ते पाच ड्रोन घिरट्या मारताय. आज जवळजवळ दोन तासापासून घिरट्या मारताय. खूप सगळं संपूर्ण गाव जाग जागा आहे आणि दहशत झाली आहे. तरी पोलीस प्रशासनाने आणि गृह विभागाने त्वरित लवकरात लवकर याचा बंदोबस्त करावा अशी मी ग्रामस्थांच्या वतीने, नागरिकांच्या वतीने विनंती करतो. आमचं गाव हे विखुरलेलं आहे. वाड्या वस्त्यावर रानात लोक राहतात, त्याच्यामुळं रानातल्या लोकांचं आता अत्यंत घबराट, अतिशय घाबरून गेले. महिला वर्ग असतील, लहान मुलं असतील, घाबरून रस्त्यावर आले. तरी लवकर तात्काळ तात्काळ पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत करावी अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
साधारण तुमच्या बघण्यात किती ड्रोन आले आता? म्हणजे किती ड्रोन गिरता मारताय?
आता आमचा कोळगाव पाटी परिसरामध्ये आता सध्या दोन ड्रोन फिरताय. मढी फाट्यावर एक ड्रोन फिरतोय आणि मढी गावामध्ये एक ड्रोन फिरतोय.
अभि झालं, अभि झालं पाहिजे. नवीन अभि तर लाईव्ह मध्ये आलेलं एक.
लाईव्ह लाईव्ह लगेच पाहून घ्या.
हा
एक लगेच लाईव्ह मध्ये लगेच.
हे बा आत्ताही पण आकाशात मध्ये आता ड्रोन दिसतोय.
हा.
ओके करा.
तरी आमची प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की आम्हाला त्वरित संरक्षण देऊन याचा बंदोबस्त करावा. आणि काय जे आहे ते आम्ही पी आय साहेबांना फोन केला होता, त्यांचं म्हणणं आहे का बा काही सर्वे चालू असेल सडे भागामध्ये आता असे ड्रोन फिरतायत ते असे म्हणले मला फोनवर. तरी लवकरात लवकर त्यांनी काही शोध लावून या ड्रोनचा काय नेमकं सर्वे का खरोखर काही का चोरीच्या उद्देशानं ड्रोन फिरताय याचा लवकरात लवकर सर्वे करून हे दहशत मुक्त करावे आम्हाला, अशी मी या आपल्या माध्यमातून.